श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या marathi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. shrawanmahina हा vrat वैकल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात महादेवांसोबत जिवतीची देखील पूजा केली जाते. जिवतीला जिवंतिका असे देखील म्हटले जाते. या दिवशी श्रावणात येणाऱ्या शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची विशेष पूजा करण्यात येते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक वाराला विशेष असे महत्त्व आहे. श्रावण सोमवार, मंगळवार या दिवशी मंगळागौर साजरी केली जाते. तसेच शुक्रवारचा दिवस जिवतीची पूजा करण्यासाठी समर्पित असल्याचे मानले जाते. मान्यतेनुसार ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते. जिवतीची पूजा करतेवेळी जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते हा श्लोक म्हटला जातो. श्रावणात येणाऱ्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. जिवतीची पूजा मुलांच्या संरक्षणासाठी, दीर्घायुष्यासाठी आई करत असते. श्रावण महिन्याची सुरुवात होताच देवाऱ्याजवळ किंवा एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर जिवतीचे चित्र किंवा फोटो लावला जातो. याची दर शुक्रवारी पूजा केली जाते आणि देवीला नैवेद्य दाखवला जातो. पूजा करून झाल्यावर मुलांना औक्षण करून तो नैवेद्य वाण मुलांच्या हातात देखील लावला जातो. आता आपल्याला या शुक्रवारी काही उपाय करायचे आहे. मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये, पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. तसेच मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. घरामध्ये ते चिडचिड करतात किंवा रागवतात किंवा अगदी भांडण देखील करतात. तसेच अगदी त्यांचा विवाह जुळून येत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या या असतातच. कधी कधी मुलांना नजरबाधा देखील झालेली असते, त्यामुळे देखील या सर्व गोष्टी या घडत असतात. तर मुलांना जी काही नजरबाधा झालेली आहे तर ती दूर होण्यासाठी व मुलांची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या marathi यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. आता श्रावण शुक्रवार, उद्या दुसरा श्रावणी शुक्रवार आहे. या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. घराची स्वच्छता करायची आहे, उंबरठ्याचं लेपन देखील करू शकता. तसेच या दिवशी आता आपल्याला जिवती मातेची पूजा करायची आहे. आता मुलांचं औक्षण कधी करायचं आहे, तुम्ही सकाळी करू शकता किंवा सायंकाळी केलं तरी पण चालेल. या दिवशी आपण जिवती मातेची पूजा करावी. आता सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याने आपल्याला जिवती मातेला ओवाळायचं आहे. जिवती मातेला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा लावायची आहे. तसेच दुर्वा आघाड्याचा हार देखील आपण घालायचा आहे. तसेच आपण फुटाणे दुधाचा नैवेद्य देखील जिवती मातेला अर्पण करायचा आहे. आपल्या मुलांचं देखील औक्षण करायचं आहे. पण त्या अगोदर आपण मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे की ज्यामुळे मुलांना जी काही नजरबाधा झालेली असेल, तर ती दूर होण्यास मदत होईल. सर्वात प्रथम आपण एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये कुंकू घ्यायचं आहे. तसेच मुलगी असेल तर मुलीला आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपण थोड्याशा अखंड अक्षदा, सुपारी, सोन्याचं नाणं किंवा एखादी सोन्याची वस्तू आपल्याला घ्यायची आहे. आता आपण मातीची पंती घ्यायची आहे. तर तिच्या खाली आपण एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढावं. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला मातीची पंती ठेवायची आहे. आता या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला जो रक्षासूत्राचा धागा मिळतो तर तो रक्षासूत्राचा धागा टाकायचा आहे. त्याला देखील हळदी कुंकू लावायचं आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेलच टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता. आता आपला हा दिवा तयार आहे. आपल्याला या दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपण तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अकरा अखंड तांदळाचे दाणे आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्याचसोबत आपण एक भीमसेनी कापराची वडी देखील त्यामध्ये टाकावी. दोन लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे असे लवंग आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आपण पाच काळी मिरी घ्यायची आहे आणि ही पाच काळी मिरी देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता आपला दिवा तयार आहे. आता ज्यांना हा उपाय करणे शक्य नसेल तर त्यांनी काय करावं हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आपल्याला आणखीन एक दिवा तयार करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला जिवती मातेसमोर प्रज्वलित करायचा आहे. हा तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावू शकता. अगदी कणकेचा दिवा किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल, पण जिवती मातेसमोर आपण एक दिवा हा आवर्जून लावायचाच आहे. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि शक्यतो घरामध्ये जे काही आजी असेल किंवा आई असेल तर त्यांनी हा उपाय करायचा आहे. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत तर त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. आता जेव्हा आपला मातीची पंती ही तयार आहे तर या मातीच्या पंतीमध्ये आपण तांदळाचे अखंड अकरा दाणे टाकलेले आहे, भीमसेनी कापराची वडी, तसेच दोन लवंगा, पाच काळी मिरी टाकलेली आहे. तर हा दिवा आपण मुलांवरून उतरून टाकायचा आहे, मुलांवरून ओवाळायचा आहे. तर मुलांना पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचा आहे. आता बसवल्यानंतर पहिल्यांदा आपण मुलांचं औक्षण करून घ्यायचं आहे, मुलांना कुंकू लावायचं आहे, तसेच थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. मुलांना सुपारीनं आपण ओवाळायचं आहे.
तर सुपारीनं का ओवाळावं? तर मुले आपली सुपारीसारखी टणक व्हावी यासाठी आपण आपल्या मुलांना सुपारीनं ओवाळायचं आहे. त्यानंतर एक सोन्याचा दागिना घ्यायचा आहे आणि या सोन्याच्या दागिन्याने आपण मुलांना ओवाळायचं आहे. आपली आजी नेहमी म्हणायची की नेहमी औक्षण करायचं असेल तर सोन्याचा दागिना घ्यावा, कारण की आपली मुले सोन्यासारखी तेजस्वी होतात, त्यांना सोन्यासारखं तेज मिळतं, सोन्यासारखी त्यांची प्रगती होत असते, त्यामुळे सोन्याच्या दागिन्याने ओवाळायचं आहे. आता मुलांचं औक्षण करून झाल्यानंतर आपण हा दिवा घ्यायचा आहे आणि या दिव्याने आपण मुलांना सात वेळा ओवाळायचा आहे. आता सात वेळा ओवाळत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या मुलाच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे, असे आपण म्हणायचं आहे. आता मुलांवरून हा सात वेळा दिवा उतरून झाल्यानंतर आपण हा दिवा देवघरामध्ये ठेवायचा आहे, Jivati मातेसमोर ठेवायचा आहे किंवा भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तिथे ठेवला तरी पण चालेल. आता हा दिवा ठेवल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचे आहे. तर आपण विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण विष्णू सहस्रनाम आवर्जून म्हणायचंच आहे. त्यानंतर आपल्याला Jivati मातेचा एक श्लोक देखील म्हणायचा आहे. तर आपण म्हणायचं आहे, जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते. या श्लोकाचा आपण जप एकशे आठ वेळा करायचा आहे. तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण हा श्लोक या दिवशी आवर्जून म्हणायचा आहे. यामुळे जिवंतिका देवी आपल्या मुलाबाळांचं रक्षण हे करत असतं. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी आपण Jivati मातेची पूजा सेवा ही आवर्जून केलीच पाहिजे. तसेच Jivati मातेची तुम्ही ओटी देखील भरू शकता आणि हे जे काही ओटीचं साहित्य आहे तर ते नंतर तुम्ही एखाद्या महिलेला दिलं तरी पण चालेल, पण Jivati मातेची पूजा आपण या श्रावण शुक्रवारी आवर्जून करायचीच आहे. आता आपण जो मुलांसाठी दिवा ठेवलेला आहे तर तो दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे? तर पूजा झाल्यानंतर आपल्याला कमीत कमी दोन तीन तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्ही त्या दिव्यामध्ये परत तूप किंवा तेल हे टाकू शकता. आता हा दिवा मावळल्यानंतर त्यामध्ये जे काही लवंग असतील, मिरे असतील तर त्यामध्ये आपण एक दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि याचा जाळ करायचा आहे. आणि ज्या काही अर्ध्या वस्तू राहतील तर त्या तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्या तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.